नमस्कार. तर आज आपल्या वृद्धाश्रमाला एक वेगळं जेवण दिलेलं आहे आणि ती जेवण मी स्वतः बनवत आहे. तर म्हणजे आपल्या वृद्धाश्रमात आपलं आजी आजोबांसाठी जेवण मीच खरं तर बनवते, कारण त्यांची मिठाची तिखटाची किती प्रमाण पाहिजे हे सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. तर त्याच्यामुळं आपण आपल्या वृद्धाश्रमातच बनवतो. लयच आग्रह केला तर आपण बाहेरचं जेवण घेतो म्हणजे. आणि आज तसंच मी आपल्या वृद्धाश्रमामध्ये स्वतः बनवणार आहे. तर प्रीती रमेश गोसावी यांच्या मुलाचा वाढदिवस आहे, राज राजा गोसावी. तर त्याच्या वाढदिवसानिमित्त ताईंनी आपल्या वृद्धाश्रमाला जेवण दिलेलं आहे आणि नेहमीच ते कॅट फूडसाठी वगैरे मदत करतात. तर त्यांनी सांगितलं की ताई त्यांची काय आवड आहे, त्यांना काय खायचंय विचारा. तर आपल्या आजी आजोबांना नेहमी खरंच सांगते नॉनव्हेजची खूप आवड आहे त्यांना आणि हे सगळी लोकं खाल्लेली आहेत आईवडिलांच्या घरी, नवऱ्याच्या घरी. पण आत्ता आपण त्यांचा कशाला जीव मारायचा, त्यांच्याकडे किती दिवस राहिलेत माहिती नाही, आपल्याकडेही किती दिवस राहिलेत माहिती नाही. मग मी म्हणत असते की तुम्हाला जे खायचे ते तुम्ही खा, मी बनवून देते. तर आत्ता मी तसंच बनवायला घेतलेलं आहे, तर मी इकडं दाखवणार आहे. तर हे आणलेलं आहे त्यांच्यासाठी चिकन आणि त्याच्यात मी आता त्यांचं म्हणणं होतं की ताई रस्सा नाही बिर्याणी बनवा, आम्हाला खायचे. तर मी ताईंना सांगितलं की ताई मी माझ्या वृद्धाश्रमात बिर्याणी बनवेल मी माझ्या पद्धतीने. तर हे चिकन आणलेलं आहे आणि ह्याच्यासाठी जे लागणार आहे ते मी इकडं काढून ठेवलेलं आहे. पहिलं मी इकडं सगळं लावून ह्याला मॅग्नेट करून ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इकडं घेतलेलं आहे मीठ. अगोदर मीठ टाकूया आपण व्यवस्थित. एका टोपल्यामध्ये बसत नव्हतं म्हणून मी दोन टोपल्यामध्ये ठेवलेलं आहे. आपण इकडं मी तुम्हाला दाखवते. हे घेतलेला आहे मी खडा मसाला, हा मी भातासाठी वापरणार आहे. इकडं आहे शहाजिरे आहेत, हे काजू आहेत, आपण त्याच्यावरती टाकायला घेतलेले आहेत भातावरती. हा गरम मसाला आहे, हा आपला बिर्याणीचा मसाला आहे, ही हळद आहे, हे धना पावडर आहे, लाल मिरची आहे, लिंबू आहे, दही आहे, कस्तुरी मेथी आहे, पुदिना आणि कोथिंबीर, आपल्या घरी केलेली आलं लसणाची पेस्ट आहे. तर मी हे सगळं लावून अर्धा तास ठेवणार आहे. प्रत्येकजण वेगवेगळं बनवतं. हा धना पावडर आहे, मी धना पावडर पण टाकते. ही टाकणार आहे हळद त्याच्यावरती. ही आहे गरम मसाला, आपण आत्ताच टाकणार आहोत गरम मसाला पण.
हा बिर्याणी मसाला आहे, मी अर्धा ह्याच्यात टाकणार आहे आणि अर्धा परत शिजताना टाकणार आहे. आता आपण लाल मिरची पावडर पण ह्याच्यात टाकणार आहोत, आपल्याला जसे लागेल तसं. आपल्या हिरव्या मिरच्या राहिल्यात घ्यायच्या, हिरव्या मिरच्या पण आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि आपल्याला लिंबू न विसरता टाकायचा आहे, लिंबू बारीक होते. राहिलेला लिंबू आपण परत वापरणार आहोत. आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत इकडं, आत्ताच आपण टाकून ठेवणार आहोत. हा आहे पुदिना, ही आहे कस्तुरी मेथी, त्याच्यावरती टाकणार आहोत आपण आता दही. दही तुम्हाला जसं जमेल तसं आंबट असेल तर कमी टाका. दही किती जरी टाकलं तरी तुम्हाला लिंबू पिळायलाच पाहिजे. तर आता आपण करूया. आणि हा कापलेला आहे कांदा, हा कांदा लाल करून घेणार आहोत आणि आपण भाजीला पण वापरणार आहोत कांदा. स्वच्छ धुवून घेतलेला आहे पहिल्यांदा. तर आपण आता हे सगळं व्यवस्थित लागलेलं आहे. ह्याला ह्याला आपण अर्धा तास ठेवणार आहोत झाकून. ह्याला लावून घेऊया. सगळा मसाला एकदम व्यवस्थित लागलेला आहे आणि एकदम मस्त वास येतो ह्याचा. पण आता असं झाकून ठेवूया अर्धा तास. हे हे चांगलं होईपर्यंत आपण तवर आपला भात शिजवून घेऊया. ह्याच्यावरती भातासाठी पण तांदूळ काढलेले आहेत. तांदूळ पण अर्धा तास पंधरा वीस मिनिटं भिजू द्यायचे तांदूळ चांगले आणि मग भात लावायचा आपल्याला. तर आता आपण भाताची तयारी करून घेऊया ह्याच्यावरती. तर आपण वत्सला मावशीला पण घेतो नेहमी मदतीला. तर वत्सला मावशी इकडे बसून टोमॅटो कापून दिलाय.
मग तुम्हाला तुम्हाला बरं नाही तरी बी आम्हाला करून घालता रोजच.
Thank you, धन्यवाद. अरे तसं काय घालावंच लागतं. आई वडील म्हटल्यावर सेवा करणं गरजेचं आहे ना, माझं कर्तव्य आहे ना.
हो.
हा आजार म्हणून जमते का? हा छान आहे.
नाही तर काय नाही तुम्ही.
छान कापलाय वत्सला मावशींनी टोमॅटो. हे टोमॅटो लागणार आहे आपल्याला त्याला. आता आपण हे जे काजूचे तुकडे आहेत त्याच्यामध्ये जरा तळून घेऊया आपण. छान झालाय काजू काढून घेऊ आपण आपले तुकडे काजूचे. तर मी इकडं तेल ओतले, तांदूळ आपले भिजायला ठेवलेले आहेत, चांगले भिजतायत तांदूळ. तर आपण आता ह्याला झालेले आहेत पंधरा मिनिटं, तर आपण हे तेलामध्ये टाकून घेणार आहोत. कांदा पण इकडं लाल होतोय माझा, टाकून घेऊया चिकन. झाकून ठेवू. दही मसाला लावलेला आहे सगळं. तर आपला कांदा चांगला लाल झालाय, मी काढते. तर आता मी पाणी घेतले. तर आता ह्याच्यामध्ये जो खडा मसाला आहे, फूल, ह्याच्यामध्ये लवंग आहेत, मिऱ्या आहेत, हे सगळं आपण तेलात टाकून घेऊ. टमाटर, हे शहाजिरे, आपला तांदूळ चांगला भिजलेला आहे, हे टाकलेलं आहे ह्याच्यात पाणी. आणि ह्याच्यात आपल्याला टाकायचे आता मीठ, भाताला चवीनुसार मीठ टाकायचं. ह्याच्यामध्ये पण आपण कोथिंबीर टाकणार आहोत, पुदिना पण टाकताना टाकणार आहोत शिजतानाच आपण. हे लिंबाच्या राहिलेल्या दोन फोडी आणि ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत दोन मिरच्या. हे टाकले हिरव्या मिरच्या दोन. चिकनला बघून घेते जरा. दह्याचं पाणी झाले सगळं. तांदूळ चांगले भिजलेत माझे, पण आदन आले. हे पण बघू आपण शिजले का. हा, मस्त पाणी सुटले दह्याला.
याला पण आपण आले आले आदन मस्त टाकू आपण ह्याच्यात आता. अशा पद्धतीने आज आपण बिर्याणी आपल्या वृद्धाश्रमामध्ये बनवलेली आहे. तर काय माहिती आता कशी होते, खाल्ल्याच्या नंतर आपण आपल्या आजी आजोबांना विचारू की कशी झाली बिर्याणी. आता कोशिंबीर बनवून घेते जरा. कधी कापत बसायचं बारीक, चांगला होतंय मस्त. हे पण मला दिलेलंच आहे, पण आता आठवत नाही मला कुणी दिले. तर रोहन आलाय मदतीला, म्हटलं आई मी करतो तुझी मदत थोडी. मिरच्या टाकल्यात दोन, आपण जास्त तिखट नाही येते मिरच्या. आणि रोहित मी एवढं करून दिले मला. आणि रोहित पोछा मारतोय बाहेरला, सगळा पोछा मारून घेतलाय रोहितनी. आणि कशाने मारलाय रोहितनी पोछा? यांनी मारलाय. <laughs> आ
अहो लय भिंगतंय ते. हे लय बी असं गुण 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 भिजवायचं आणि ह्याच्यात तर लय भिंगतंय आणि मग ते घ्यायचं पुसायला.
हा
ते आपल्याला कसं जमायचं हे पटकन.
हा ते दादांनी दादासाठीच आणले. तो म्हटला माझी मी बघेल फरशीचं, म्हणून ते मागवले. आता मी थोडंसं भाताला बघून घेते. बापरे, हा झालेला आहे आपला भात. आपला भात मस्त मोकळा फटफटीत झालेला आहे. आणि आजींसाठी वगैरे आजोबांसाठी खरंच मऊ भात पाहिजे. हा पण एकदम फुललेला मस्त तांदूळ सगळे झालेले असायला पाहिजे, फुललेले. ही आपण पाणी अजिबात वापरलेलं नाहीये, हे दह्यातलं पाणी आहे आणि चिकनला पाणी सुटलेलं आहे. मोकळा झाला, एकदम मोकळा झालाय भात, सुटसुटीत. पाणी एकदम बरोबर झालं होतं, फेकलं तर तांदूळ हे होले. तर खाली चिकन आहे, चिकनचा रस्सा आहे थोडा. आता मी दोन्हीत बनवणार आहे, कारण एकात बसणार नाही आपला भात. आणि चिकन आहे, तर थोडीशी भाजी आणि चिकनची लेअर देते मी. आपापल्या पद्धतीने आपण करायचं, एक लेअर लावून.
तर मी ह्याच्यातला भात काढून घेतलाय सगळा. तर ह्याच्यावर पण आपण आपल्या मस्त झालाय भात सगळा. आता ह्याच्यावरती आपण हे कांदा करून घेतलेला घालू, कारण एवढं मोठं पातेलं नाहीये ना, हाय तर खूपच मोठं पातेलं आहे, म्हणून मी दोन पातेल्यात केला. आता हे आपण ह्याच्यावर काजूचे तुकडे टाकून घेऊ, थोडे काही ह्याच्यावरती टाकू. आणि हे हा एक कलर, हा पण एक कलर आहे. आणि आता आपण ह्याच्यावर दम देऊया. अशी वाटी ठेवायची आणि दम द्यायचा. दिला आपल्या दम दिला बिर्याणीला. आणि हे काढून घेऊया. आणि आता लगेच वरती जायचंय, पण त्याच्या आधी अजून एक काम राहिले माझं, ते करणार आहे मी. तर आपण उडदाचे पापड तळून घेऊ थोडे. तर आता पापड तळून झालेत आणि <laughs> गरम तर असलं होतंय ना किचनमध्ये, फॅन थोडा खराब झालाय आमच्या इकडचा. तर आता एक वाजले मला असं वाटतंय, आणि पटापट घेऊन जाऊ वरी. ही आपली झालेली आहे बिर्याणी आणि दम वगैरे दिलेला आहे. आणि आता आलाय रोहन. चला, मी घेऊन जाणार आहे पापड आणि कोशिंबिरीचं. तर आपण जाऊया वरती न उशीर करता. तर बरोबर एकचा टायमिंग झालेला आहे, सगळेजण जेवायला गेलेत, कोणी नाही खाली. लुसू तिकडं आहे, जुलीला वरती बांधलेलं आहे. काय मग काय, नमस्कार नमस्कार. काय केलं मग आज छकुले? आ छकुलीला रोज मटण खावं वाटतं. हा, कुणा कुणाला खावं वाटतं रोज? हा, खावं वाटतं रोज. राकेशला नाही खावं वाटत?
हम्म.
मंगल मावशी आहे हा ना,
हा.
सगळ्यांनाच खा वाटतं ताई.
पण ताईला करायचं म्हणलं की लय जीव जातो ग ताईचा.
आज लय आज लय माझी ताई थकली बाबा.
हा ना.
मग सकाळपासून उभे आहेत तिथं आणि दादा बी बारक कधीच नव्हतं.
मग मग काही आई जात नाही.
<laughs> आता पटकन आपण वाढू. तर रोहन चमचा राहिलेला घेऊन ये बाळा खालून जाऊन. रोहनला पाठवले चमचा आणायला.
आज लय ताई लय दाखली मॅडम, लय थकली बाबा.
मधी कोण आहे? कुंभार मॅडम कुठं गेल्या?
ठीक आहे.
कुंभार मॅडम चला चला चला, बसा जेवायला.
वाट घातली.
वाढू लागा ना, वाढू लागा, वाढू लागावं लागते. जरा बसले पण.
आज आपली लय ताई थकले बाबा, आज लय ताई थकली आमच्या.
हा रोज थकत नाही का?
रोज
नाही, ते एवढं नाही.
रोज एवढा आताच नसतो याचा, आज बिर्याणी जाताच ना.
<laughs>
मग
आज खूप थकली.
काय नाही होत. तुम्ही खा खाल्लं ना की सगळा थकवा जातो. का बरं एकच फॅन लावला तुम्ही?
बस झालं बस.
हा, तुम्हाला लाईट बिल जास्त येतं का?
लय जी हवा गरम फेकली बाहेर. नाही तसं नाही,
का तुम्हाला लाईट बिल भरावं लागतं?
ती नाही विषय ताई.
हां,
पण काय करा ऐकू येत नाही तुम्ही बोललेला आवाज येत आम्हाला.
खालून का?
हा
तर चला आता वाढू जेवायला. काय मग भंडारी आहे? ए कुंभार दे का भंडारींना दे, दे भंडारींना दे. हा, कुणाला कमी कुणाला जास्ती,
त्याचं काय नाही, कमी जास्त काही नाही.
बाईला समजून घ्या तुमच्या.
बर बर. हा हा
काय हा पडोळकर आजी चालू कर, हे घ्या.
त्याचं काय नाही. जावा.
तर बरोबर झालाय भात माझा. आणि अजून खाली एक पातीला आहे तर तीही लागेल, म्हणजे देईन मी. आणि तर आपल्याला आजचं जेवण कोणी दिले माहिती आहे का? प्रीतीताई गोसावी यांनी दिलेलं आहे. याच्या आधी पण आपल्याला जेवण दिलं होतं आणि आपल्या मांजरांना खाऊ वगैरे देतात ते. तर त्यांच्या मुलाचा वाढदिवस आहे राजाचा, तर त्याला खूप सारा आशीर्वाद द्या तुमच्याकडून. हा,
खूप सारा आशीर्वाद
खूप सारा आशीर्वाद.
आम्हाला जेवण दिल्याबद्दल, खूप सारा आशीर्वाद.
तर ताई तुम्ही आज ह्या शोध वृद्धाश्रमाला जेवण दिलं आणि ह्यांच्या इच्छा जे काही आहेत ते पूर्ण करताय, तर त्याच्याबद्दल खरंच मी मनापासून तुमचे धन्यवाद करते. राजाला पण खूप सारा आशीर्वाद आहे आमच्याकडून आणि सरांची पण प्रकृती खूप चांगली राहावी हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याला सगळ्या आजींकडून खूप सारा आशीर्वाद.
धन्यवाद. तर राजा म्हणाव, राजा तू राजासारखा राहा आयुष्यभर.
धन्यवाद.
राजा
तर ताई हा खूप सारा आशीर्वाद.
आणि खूप आशीर्वाद तुम्हाला सर, तुम्हाला आमचा आशीर्वाद.
हा ताईला पण.
खूप सारा आशीर्वाद.
आणि खाऊन सांगा बरं कसं झालंय. मला ना ते केलंय ना, तर आता तुमच्याकडून उत्सुकता लागली ऐकायची.
अरे वा.
खा, खायच्या आधी नको सांगू खोटं राहिली.
नाही नाही, खाल्ली की काय?
चुकणार नाही.
हा
अहो, जिभेला चव लागते माणसाला.
ए कसं झालंय ग छकुले?
नाही काय,
खा की, खा की, खावा की, खाऊन सांगा मला.
एकदम एक नंबर झाली.
मावशी
एक नंबर छान.
मोकळी फट.
चांगली झाली,
फटफटीत निसते.
हम्म.
म्हणून म्हणलं माझी सुगरण आहे.
कोण म्हणते सगळं
मी म्हणते, मी एक नंबर.
चांगली झाली.
सत्य बाबा म्हणते.
तुमच्या हाताने मॅडम, तुमच्या हाताने वाईट होत नाही, चांगलीच होत,
मऊ मऊ पीस दिले. मग चांगलं होतंय.
सगळं छान झालं, छान झालं.
व्यवस्थित होत.
सगळं चांगलं करते.
ताई मस्त झाली आहे एकदम.
हा मग मस्त.
तर सगळे आनंदाने खातायत. मीठ मिरचू कसं आहे?
नाही नाही, बरोबर सगळं ओके.
व्यवस्थित आहे, मीठ मीठ सगळं व्यवस्थित.
हा आणि तर ताई झालं का?
अगदी व्यवस्थित आहे, छान आहे एकदम, शंभर टक्के.
व्यवस्थित आहे.
मस्त. जरा पापड पण खावा त्याच्या बरोबर, कोशिंबीर खावा.
एकदम हा हा ओके दादा, ओके झाली सगळं.
भंडारी कसं झालंय? सगळ्याला विचारायची उत्सुकता असते. हॉटेल मधल्यासारखं झाले का?
हम्म.
हॉटेल मधल्यापेक्षा छान. हा
हाटीला काय घेऊन बसलाय? माझी सुगरण कशी आहे हाटीच्या वरच.
काय मग राकेश, कशी झाले बिर्याणी?
छान झाले ताई.
तर मस्त समाधान वाटतं यांना बघितलं की खाताना.
आणि आता तुम्ही पण जेवून घ्या सगळे.
जेवू आता कुत्र्यांना जेवण द्यायचंय अजून, त्यांचा भात थंड करायला ठेवलाय.
हो.
मग हे बसलेत तिन्ही. हे का बघा राकेशच्या समोर बसले हे. नाही नको मारू राकेश, नाही खाणार तर तोंड नाही घालणार आपण. छान सवयी लावले तर त्यांना.
नाही नाही, त्यांना भरपूर आहे खायला.
फक्त तुमच्या ह्याच्यामध्ये हाड वगैरे काय निघालं ना तर त्याला टाका, ते बरोबर खाईल.
नाही नाही, हा ते द्यायचं, ते द्यायचं त्याला.
का तिखट झालाय?
नाही नाही, लय छान होत आहे.
नाही ना?
बरोबर छान झाले.
आम्ही बी तुम्ही जेवण मग बाहेर.
काय तुम्ही पण जेवा.
जेवणार आहे. मंगल मावशी ते टाक तुला खा, ते मऊ आहे का?
हा.
नको मग ते भातात चुरून खा, चुरून खा भातात. घे ती तुझ्याजवळ, चूर भातात.
त्यांना हाडकं दिली मोठे मोठे मोठे.
तर खूप समाधान वाटतं मनाला आपण असं काही करून ह्यांना घातल्यावर. पण समाधान वाटण्यापेक्षा आज आपल्याला मदत येते आणि त्या मदतीमुळे आज ह्यांचं पोट भरते कुठंतरी, ही कुठंतरी मनाला परत एकदा समाधान वाटतं. नाहीतर ह्या वृद्धाश्रमाला चालू करत असताना खूप त्रास झालेला आहे, खूप खूप त्रास झालेला आहे. तर आज मदत दारापर्यंत येते माझ्या ह्यांच्यासाठी, तर त्याचा एक मोठा आनंद वाटतो मला. आणि मी जेव्हा ह्यांना करून घालते तो त्याच्यापेक्षा एक मोठा आनंद आहे मला. आज आपल्या वृद्धाश्रमाला खूप छान जेवण दिलेलं आहे प्रीतीताईंनी. तर आज सगळे बिर्याणी खाऊन मस्त आहेत. कसं आहे तुम्ही?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त.
मस्त आहे ना? तर राजा बाळा, तुझा वाढदिवस आम्ही इकडं करत आहोत सगळे आजी आजोबा आमच्या वृद्धाश्रमामध्ये. तर तुला खूप सारा आशीर्वाद.
खूप सारा
धन्यवाद. तर आता आपली मृदुला आजी आणि अनिताताई गाणं म्हणणार आहे, तर त्याच्यासाठी तर अनिताताई म्हणा. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Raja, happy birthday to you. Happy birthday Raja,
Happy birthday, Raja.
आणि खूप सारा आशीर्वाद.
धन्यवाद. शंभर वर्ष
दीर्घ आयुष्य लाभो. छकुली काय आशीर्वाद देते बघ तुला.
शंभर वर्ष आशीर्वाद. धन्यवाद राजा.
तर आपण वत्सला आजीला छकुली आजी धर आणि ताई धरा, जे जवळ आहेत त्यांनी धरा. हॅपी बर्थडे राजा.
Happy birthday राजा.
आणि आपण केक खायला घालूया छकुली आजीला आणि वत्सला आजीला घालू आणि त्या आजीला खायला घालू इकडं. आणि त्या आजीने खूप छान गाणं म्हणलं ता. तर आमच्याकडून तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि ताई खूप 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 धन्यवाद तुमचे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर आपला आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया. असाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.